संस्थापक विश्वनाथ जोगदंड यांना भारत सन्मान जीवन गौरव पुरस्कार देण्यात आलाय. हा पुरस्कार आमदार विक्रम पाचपुते आणि अभिनेत्री माधवी निमकर सोबतच भारत न्यूज नेटवर्कच्या मुख्य संपादिका अनुपमा चांदेकर आणि मराठीचे संपादक आर जे ऋषी शेलार आणि सुप्रसिद्ध गायिका कडूबाई खरात यांच्या शुभ हस्ते देण्यात आलाय. प्राध्यापक विश्वनाथ जोगदंड यांनी शिक्षणाची ज्ञानगंगा तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी आयुष्यभर आपलं जीवन पणाला लावलं आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी शाळा महाविद्यालये उभारली. तसेच प्राध्यापक विश्वनाथ जोगदंड यांना त्यांच्या कामामुळे आधुनिक कर्मवीर भाऊराव पाटील म्हणून संबोधलं जातं. या सर्व बाबींचा विचार करिता विश्वनाथ जोगदंड यांना भारत सन्मान अवॉर्ड जीवन गौरव पुरस्कारानं गौरवण्यात आलंय.
ठिकाणी संस्थापक विश्वनाथजी जोगदंड सोबतच या ठिकाणी अभिनेत्री माधवी निमकर देखील या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. अभिनेत्री माधवी निमकर अर्थातच शालिनी वहिनी या ठिकाणी स्टेजवरती येत आहेत. माधवी निमकर अभिनेत्री, सुख म्हणजे नक्की काय असतं? एकदा जोरदार टाळ्या माधवी ताईसाठी. माधवी ताई, आपण या ठिकाणी पुढे जायचंय. मधोमध माधवी ताई.